हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ. मी मेघा, माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि इकडे बघा, आमच्या आई आलेल्या आहेत. उद्या आरवचा बड्डे आहे म्हणून आरवच्या आई आणि बाबा आलेले आहेत. आरवचं खूप दिवस झालं चालू होतं, माझ्या बड्डेला आई कधी येणार, माझ्या बड्डेला बाबा कधी येणार. मग आईने सगळी गावाकडची कामं वगैरे आवरली आणि आज आलेत. लवकरच येणार होत्या, पण त्यांचे कामं नाही झाले मामांचे, त्याच्यामुळं मग थांबावं लागलं. तर उद्या बड्डे आहे 20 तारखेला आरवचा, म्हणून मग आई आज आल्या. सकाळी 7 वाजता हे लोक निघाले होते, तेव्हा आत्ता ते 5 वाजता घरी पोचलेत. मी गेले होते खाली सामान आणायला, कारण आईंनी सामान बरंचसंच आणलं होतं. दरवेळेस येताना आई जेवढं दिसेल तेवढं सामान घेऊन येतच असतं तिकडे यायचं म्हटलं की. आणि ह्या दोघींचा इकडे डान्स चालला होता. मी सामान आणायला चालले म्हणून खाली घरात कोण नव्हतं, तर ह्या इकडे डान्स करत होत्या. तर बघा, फायनली आई बाबा आले आरवचे आणि आरव एवढा खुश झालाय, बेडरूममध्ये जाऊन बसलाय तो लपून. इकडे बघा, छकुली छकुली असतीये. आईने खूप सामान आणले, ते सगळं आता काढून ठेवावं लागणार आहे, कारण की रात सकाळी. हे बघा, इकडे छकुलीचे लाड चाललेले आहेत. खूप दिवसांनी भेटलं की मग जरा असताना छकुली आता आई बाबा आले की इकडंच असते, दिवसभर इकडंच असते ती खेळायला. नाहीतर रोज येत नव्हती, 4-5 दिवस तिकडं आलीच नाही कसलीच. इथून एक 5 मिनिटाच्या अंतरावर तिचं घर आहे, पण सारखी सारखी येत नाही ती, आता सारखी येणार. आणि इकडे आरवला पण बसला होता बेडरूममध्ये, तो पण पळत आला आजी बाबा आले की लगेच. आता हे सगळं सामान काढून ठेवावं लागेल, कारण आईने भाज्या वगैरे सगळं आई तिकडं गावाकडचं घेऊन येतात आणि सकाळी 7ला बसला बसायचं आहे, त्याच्यामुळं मग आईने रात्री सगळं पॅकिंग करून ठेवलं होतं. तर हे सगळं खोलावं लागेल लगेच. आणि आई आल्या आल्या हे सगळं खोलतच बसल्या होत्या, कारण की त्यांना असं रात्रभर ते पॅकिंग करून ठेवलं होतं बॅगमध्ये, त्यामुळे खराब व्हायला नको म्हणून. आणि आंबे पण आणले होते त्यांनी पाथर्डीमधून गावाकडचे. आणि इथं विकत घेऊन छान लागतात आंबे, पण विकत घेतलेले जरा वेगळेच राहतात, औषध वगैरे मारलेले. आणि हे गावाकडचे आंबे चांगले आहेत, त्यामुळे आईने खूप आंबे पण आणले होते. आणि इकडे ह्यांचा धिंगाणा चालला होता, स्वराचा, छकुलीचा आणि आरवचा. आणि आईने सामान आणले ते सगळं आई काढून ठेवत होते. आणि भाजी आणली होती आईने घासाची गावाकडून, आणि ती भाजी आम्हाला खूप आवडते, आम्हाला पण आवडते आणि माझ्या मोठ्या जाऊबाई त्यांना पण आवडते खूप, त्यामुळं मग खूप आणली होती. मग त्यांना अर्धी, आम्हाला अर्धी आईने आणली होती. मग आज संध्याकाळी आता तीच भाजी बनवायची. बघा आईने किती सामान आणले. आणि छकुलीला आमच्या सॉरी आमच्या तनिष्काला शूटिंग करायला लावलं होतं. तिला छकुली सांग म्हणलेलं आवडत नाही व्हिडिओमध्ये मी, तिचं नाव तनिष्का आहे. तर तनिष्काला मी व्हिडिओ करायला सांगितलं होतं, तिने एवढा कॅमेरा हलवला आहे. तर इकडं मी बघा सामान काढत, आई देत होत्या काढून मला, आणि मी सगळं ठेवत होते जागे व्यवस्थित. ही भाजी जरा फॅनखाली ठेवली वाऱ्याला.
आणि पाऊस पण आहे खूप आता. दिवसभर पाऊस नव्हता आणि आता पाऊस यायला लागलाय. 4-5 दिवस झालं रोज संध्याकाळी पाऊस पडतोय आमच्या इकडं. आणि इथं सगळं आपण विकत घेऊन हे खातोच, पण गावाकडची जी टेस्ट लागते, गावाकडचं जे नॅचरल असतं ते त्याची टेस्ट जरा वेगळीच लागते. कारण गावाला जरी गेलं तर एवढे सगळेजण असले की भाज्या वगैरे बनवतो ना, तर एवढ्या सिम्पल बनवल्या तरी पण ते इतक्या छान लागतात. आणि इथं आपण तेच आणतो, एवढे मसाला वगैरे घालून करतो, पण एवढं म्हणजे ते पाण्यात ती चवच नाही. गावाकडच्या पाण्यातच चव आहे की काही जरी केलं तरी छानच लागतं गावाकडं. आणि एकमेकाच्या नादाने माणूस खातं पण. ही मामानी पाथर्डीवरून भेळ आणली होती, मग मामा खात होते. मी स्वयंपाक करून ठेवला होता, पण 4 5 वाजले होते त्यांना इथं यायला, त्यामुळे मामा म्हणले नको. मग नंतर मामाने परत थोडीशी भाकरी आणि भाजी खाल्ली. मग ते भेळ बसले होते घेऊन खात. आणि आईने काय त्यांना दिसेल ते सगळं घेऊन आल्या होत्या खायला, मसाले, तिखट, शेंगा, बरंच काय काय आई घेऊन आल्या होत्या, भाजीपाला, मिठाई, एक तनिष्काला एक आरवला. तर परत भेटू अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth. Tata, bye bye.